प्रताप सरनाईक यांच्या या संदर्भातल्या अडचणी वाढतील असं समजतंय. सुरक्षा रक्षक नेमणुकीवरून प्रताप सरनाईकांच्या कंपनीला आता कदाचित धोका निर्माण होऊ शकतो. सरकारी कार्यालयांमधील सुरक्षा रक्षक नेमणुकीमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप केला गेलाय. गर्जना श्रमिक संघाकडून हायकोर्टात या संदर्भात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. शासकीय कार्यालय पालिकांमध्ये नियम डावलून खासगी सुरक्षा रक्षक नेमल्याचा आरोप आहे. सरकारच्या सुरक्षा रक्षक मंडळामार्फतच नेमणूक करणं बंधनकारक असताना प्रताप सरनाईकांच्या कंपनीतून सुरक्षा रक्षक नेमल्याचा आरोप केला गेलेला आहे. प्रताप सरनाईक यांच्या अडचणी या संदर्भात वाढू शकतात. प्रतिनिधी निकेश शार्दूल यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स आपण घेऊयात. निकेश, काय नेमकं म्हणणं आहे या संघटनेचं आणि कुठला आरोप आहे प्रताप सरनाईकांवर ज्याच्यामध्ये ते अडचणीत येऊ शकतात?
नक्कीच गर्जना श्रमिक संघाचे अध्यक्ष प्रकाश बिलवडे यांनी ॲडव्होकेट सायली वाणी आणि ॲडव्होकेट प्रथमेश गायकवाड यांच्या मार्फत एक जनहित याचिका दाखल केली होती आणि या जनहित याचिकेमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक कायद्याखाली राज्यभरात सुरक्षा रक्षक मंडळ कार्यान्वित करण्यात आली. त्यानंतर आठ नोव्हेंबर दोन हजार सहा रोजी सरकारने तो जी आर काढला. त्यानुसार शासकीय व निमशासकीय कार्यालय, महामंडळ, महापालिका यांच्या ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळातर्फे सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करणे बंधनकारक आहे.
हम्म.
या उद्देशाने ही याचिका जी आहे ती दाखल करण्यात आली आहे.
हम्म.
त्यामध्ये शासकीय व निमशासकीय कार्यालय, महामंडळ व महापालिकांच्या ठिकाणी कायदा व नियम डावलून खाजगी सुरक्षा रक्षकांची नेमणूक केली जात आहे. याचा सरकारी तिजोरीला मोठा फटका बसत असून कायदा सुरक्षेचा धाब्यावर बसवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईचे निर्देश द्या अशी मागणी जी आहे या जनहित याचिकेमध्ये उच्च न्यायालयात दाखल केलेली आहे.
हम्म.
आणि या याचिकेमध्ये सुरक्षा रक्षक नेमणुकीत हजारो कोटींचा घोटाळा केल्याचा संशय जो आहे तो याचिकाकर्त्यांनी केलेला आहे. आणि ही जी काही कंपनी आहे ते सत्ताधारी आमदार प्रताप सरनाईक यांच्या नावाची असल्याचं देखील या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आता या याचिकेबद्दल प्रताप सरनाईक काय उत्तर देतात किंवा पुढे काय कारवाई होते किंवा काय याचा तपास होतोय हे देखील तितकंच पाहणं गरजेचं राहणार आहे.
जी निश्चित. निकेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.